awazbaglancha.
Satana शहराला लागून असलेल्या भाक्षी ग्रामपंचायत हद्दीतील रामनगर पारिजात कॉलनी परिसरात गेल्या अनेक वर्षापासून नागरिक वास्तव्यास आहेत. भाक्षी शिवारातील गट क्रमांक 30 व सटाणा शिवारातील गट क्रमांक 67 मधून उत्तर दक्षिण नैसर्गिक शिवनाला होता. सदर शिवनाल्यावर काही नागरिकांनी चुकीचा लेआउट करून मंजूर केला असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना जाण्या येण्याचा रस्ता बंद झालाय. तसेच 4 ते 5 हजार ब्रास माती बेकायदेशीररित्या विना परवाना या ठिकाणी टाकण्यात आली आहे. याबाबत वेळोवेळी प्रशासनाला निवेदन दिलंय, तरी देखील अद्यापपर्यंत कुठलीही दखल घेतली न गेल्यानं स्थानिकांनी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात तळ ठोकत आंदोलन सुरू केलंय.
तहसीलदार साहेबांनी आपलं निवेदन स्वीकारलं आहे, तरी देखील आपण या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत, याचं कारण काय?
सन्माननीय तहसीलदार महोदयांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे, याबद्दल आमची कुठलीही दुमत नाही. पण दिनांक 13 मार्च 2025 रोजी यापूर्वी आम्ही निवेदन दिले आहे. निवेदन देऊन आम्हाला कमीत कमी 3 महिने झाले असताना त्या विषयाचा एवढा गंभीर विषय असताना जर कुठलाच अभ्यास महोदयांनी केला नसेल, मग आमच्या दिलेल्या अर्जाचं वाचनसुद्धा त्यांच्याकडून झालेलं नसेल असं प्रथमतः आम्हाला दिसतंय. येता आता कमीत कमी 100 नागरिक रामनगर भाक्षी ग्रामपंचायतमधील उपस्थित आहेत. 300 घरांच्या 4 कॉलन्या आहेत. सन 1992 पासून या कॉलन्या अस्तित्वात आहेत, ज्या मूळतः ग्रामपंचायत भाक्षी या ठिकाणी आहेत. सटाणा नगर परिषद हद्दीतील जे लेआउट आहेत हे आमच्या कॉलनीच्या लेआउटच्या नंतरचे लेआउट आहेत. जर आमच्या कॉलन्या या पूर्वीपासून होत्या, सटाणा ते भाक्षी रस्ता हा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याला ज्या कॉलनी रस्ता जोडला पाहिजे, हा रस्ता कुठं आहे, तो कसा गायब झाला? भाक्षी सटाणा 40 फुटाचा शिवनाला तो कुठं गायब आहे? या अशा अनेक मागण्या सन्माननीय तहसीलदार महोदय, सन्माननीय उपविभागीय अधिकारी, सन्माननीय मुख्य अधिकारी सटाणा नगर परिषद यांना आम्ही सदर 3 महिन्यापासून निवेदन देत आहोत.
आमच्या निवेदनाची साधी चौकशीही सटाणा विभागातील मंडल अधिकारी, भाक्षी विभागातील मंडल अधिकारी व तलाठी महोदयांकडून याची साधी दखलसुद्धा घेतली गेलेली नाही. आज आम्ही परत त्याच मागण्यांचं निवेदन घेऊन तहसीलदार महोदयांकडे आलं असता तहसीलदार महोदयांनी एक महत्त्वाचं काम आहे असं सांगून इथून पाय काढला. आमचं काय म्हणणं असेल, या लोकांच्या काय समस्या आहेत, या 300 लोकांनी घरं विकायचे का फाशी घ्यायची, याचं उत्तर सन्मान्य तहसीलदारांनी द्यावं. नाहीतर इथून ह्या मिनिटाला आमचा चटई आंदोलनाचा मुद्दा आहे. आम्ही इथंच चटई टाकून झोपतो, तर आमचे घरं आता हे निकामी झाले आहेत, त्यांना जायला रस्ता नाही. ते घरं एक तर विकावे लागतील, नाही तर पाडावे लागतील. तालुक्याचे तालुका दंडाधिकारी, आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख म्हणून सन्मान्य तहसीलदारांची जबाबदारी आहे. त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांनी आत्ता तात्काळ आदेश द्यावे व जे अतिक्रमण चालू आहे ते तात्काळ रोखावं. त्याचा रोखण्याचा आदेश, लेखी आदेश जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत इथून एकही माणूस हलणार नाही. ऊन, वारा, पाऊस काही असो, आम्ही हलणार नाही आहेत. आम्हाला लेखी आदेश मिळेबाबत.